गणेशोत्सव मिरवणुकीत डॉल्बी व प्रेशर मिडचा बेकायदेशीर वापर, सहा मंडळांवर गुन्हे दाखल. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात गणेशोत्सव मिरवणुकीदरम्यान परवानगीशिवाय डॉल्बी साऊंड सिस्टमचा वापर करून ध्वनी प्रदूषण करण्यात आलं. तसेच प्रेशर मिड, कागद फवारणीसाठी वापरल्या जाणाऱ्या गॅस सिलेंडरचा बेकायदेशीर वापर केल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई करत सहा गणेश मंडळांचे अध्यक्ष, डॉल्बी मालक तसेच प्रेशर मिड धारकांविरोधात गुन्हे दाखल झाले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी डॉल्बी सिस्टम व अन्य प्रदूषण निर्माण करणाऱ्या वस्तूंचा मिरवणुकीत वापर केल्यास कारवाईचा बडगा उगारणार असल्याचा इशारा दिल्यानं डॉल्बी चालक मालकांच्या धाबेदान आणले. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल नितीन साबळे यांनी फिर्याद नोंदवली असून अनधिकृतरित्या सार्वजनिक ठिकाणी डॉल्बी साऊंड सिस्टमचा वापर करून ध्वनी प्रदूषण करून सार्वजनिक शिस्त व सुरक्षा धोक्यात आणल्याबद्दल तसेच एका गणेश मंडळाच्या अध्यक्षानं प्रेशर मिडचा परवानगीशिवाय वापर केला असल्याचं समोर आलं असून त्याच्यावरही स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुरुंदवाड पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की उत्सव साजरा करताना कायद्याचं पालन करा, परवानगीशिवाय डॉल्बी किंवा प्रेशर मिडचा वापर टाळावा, नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनाने दिलाय.